Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. achler येथे फिनिक्स फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. लोहारा तालुक्यातील achler येथे फिनिक्स फाउंडेशन achler तर्फे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा श्री छत्रपती shivaji महाराजांची jayanti मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. छत्रपती shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम घेण्यात आले. जाणता राजा श्री छत्रपती shivaji महाराजांच्या मूर्तीचे भूमिपूजन सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार नवनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजयकुमार पाटील होते. यावेळी मुख्याध्यापक रामसिंग चौहान सर, फिनिक्स फाउंडेशन आचलेरचे संस्थापक अध्यक्ष जगदीश सुरवसे सर, सुमित बनसोडे सर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौंदर्या पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागत गीतचे व छत्रपती shivaji महाराजांच्या जीवनावर आधारित कवितेच्या गायनाचे सादरीकरण अश्विनी माशाळकर व शिल्पा जमादार यांनी केले. या जयंतीनिमित्त छत्रपती shivaji महाराजांच्या जीवनावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आले. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी घेऊन विचार व्यक्त केले. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या जीवनावर सखोल असे विचार मुख्याध्यापक रामसिंग चौहान सर व छत्रपती शिवराय एक पराक्रमी योद्धा व विषयावर सुरवसे जगदीश सर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांचे छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील गाण्यावर विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्काराचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता शिवपुरे व रिया बाईस यांनी केले, तर आभार प्रदर्शन वैष्णवी दुलंगे व शुभांगी कळके यांनी केले. या कार्यक्रमास फिनिक्स फाउंडेशनचे सर्व सहकारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.